आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
बिळूर जिल्हा परिषद गटातील भाजपाचं वर्चस्व अबाधित राखू, डॉक्टर शिल्पा जीवानावर यांचा निर्धार. बिळूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीकडून सौ जीवाणावर यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत आगामी व्यूहरचनेला धडाकेबाज सुरुवात केली आहे. जत तालुक्यातील बिळूर जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टीचं निर्विवाद वर्चस्व असून सदरचा गट भाजपचा बालेकिल्ला म्हणून सुपरिचित आहे. बिळूर जिल्हा परिषद गटातील अनेक गावात ग्रामपंचायत, सोसायटी यांसह सर्वच ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व आहे. जिल्हा परिषद व पंचायत समिती रणधुमाळीत बिळूर गटात चांगलीच लगबग सुरू असून बैठकांचा सिलसिलाही गतिमान झालाय. या जिल्हा परिषद गटासाठी भाजपानं वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात आपला विशेष असा ठसा उमटविणाऱ्या डॉक्टर सौ शिल्पा रविकुमार जीवानावर यांना जिल्हा परिषदेची निवडणूक देऊन सदर बिळूर जिल्हा परिषद गटात एका कार्यक्षम व सुशिक्षित चेहरा जनतेसमोर आणून विजयाच्या परंपरेचा मार्ग आणखी मजबूत बनवला आहे. शिल्पा जीवाणावर या जीवाणावर कुटुंबातील एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून सुपरिचित आहेत. तर विविध सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात गेली अनेक वर्ष उत्साही सहभागी घेऊन सर्वसामान्य महिलांकरता विविध नामांकित सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करून अनेक महिलांना एकत्रित केलं आहे. अध्यात्माबरोबर सामाजिक क्षेत्रातही निस्वार्थ भावनेनं मदतीचा हात पुढे करून एक उत्तम समाजकार्य जपलंय. बिळूर जिल्हा परिषद गटातील भाजपानं दिलेल्या संधीचं सोनं करून भाजपच्या विजयाची परंपरा सर्वसामान्यांच्या सहयोगानं अबाधित ठेवण्याचा निर्धार केला असल्याचं लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना व्यक्त केलं आहे. एकंदरीत वैद्यकीय क्षेत्रातील सुशिक्षित व सुसंस्कृत महिलेस जिल्हा परिषदेची उमेदवारी देऊन भारतीय जनता पार्टीनं आपला भाजपचा गड आणखी मजबूत केला म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हे मात्र निश्चित.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.